Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. एक अतिशय कौतुकास्पद बातमी. कैलासवासी गंगाधर आण्णा जगताप यांच्या स्मरणार्थ जगताप कुटुंबीय व शेती उद्योग भांडार सासवड यांच्यातर्फे पुरंदर तालुक्यातील सोनोरी गावात पिण्याच्या पाण्याचा मोफत टँकर सुरू. पुरंदर तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणावर दुष्काळाची परिस्थिती आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागत आहे, संघर्ष करावा लागत आहे. एकंदरीतच पुरंदर तालुक्यात शेती व पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणावरती टंचाई निर्माण झाली आहे. पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणावरती समस्या निर्माण झाली आहे. तालुक्यातील दुष्काळाची परिस्थिती ओळखून तालुक्याची तालुक्यातील नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी होणारी वणवण याची सामाजिक भान व जाणीव ठेवत सासवड येथील कैलासवासी गंगाधर आण्णा जगताप यांच्या स्मरणार्थ जगताप कुटुंबीय व शेती उद्योग भांडार सासवड यांनी पुरंदर तालुक्यातील सोनोरी गावात पिण्याच्या पाण्याचा मोफत टँकर सुरू केला आहे. जगताप कुटुंबियांनी अशाच पद्धतीने पुरंदर तालुक्यातील पिंपळे गावात देखील पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू केला आहे. एकंदरीतच पुरंदर तालुक्यातील सोनोरी व पिंपळे या दोन गावांमध्ये जगताप कुटुंबियांनी पिण्याच्या पाण्याचा टँकर मोफत सुरू केला आहे. जगताप कुटुंबियांच्या या उपक्रमाचं सासवडच नव्हे तर पुरंदर तालुक्यातून व पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावरती कौतुक केलं जात आहे. जगताप कुटुंबीय व शेती उद्योग भांडार सासवड यांच्या या उपक्रमाची प्रेरणा घेऊन सामाजिक भान जपत आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ अशाच पद्धतीने तालुक्यातील गावांमध्ये टँकर सुरू केले गेल्यास शासन प्रशासनालाही मोठ्या प्रमाणावरती मदत होऊन सामाजिक कार्यास हातभार लागणार आहे. चावडी न्यूज टीमतर्फे देखील जगताप कुटुंबीय व शेती उद्योग भांडार सासवड यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांनी केलेल्या या कार्याची प्रेरणा घेत तालुक्यात अशाच पद्धतीने टँकर सुरू व्हावेत हीच आशा व्यक्त करतो आहे.
आज आपल्या गावामध्ये आपल्या गावाला अत्यंत दुष्काळाच्या परिस्थितीला तोंड द्यावं लागत आहे. ही आपल्या गावची परिस्थिती एकदम हलाखीची झालेली असल्यामुळं आपल्याला कायम सहकार्य करणारे सासवडचे आमच्या ज्येष्ठ सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक मित्र ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे शेती उद्योग भांडारचे आदरणीय विलास काका जगताप यांनी आज आपल्या गावाला अत्यंत बहुमोलाची मदत केलेली आहे. काकांनी आपल्या गावासाठी रोज एक पाण्याची खेप देण्याचं, पिण्याचं स्वच्छ पाणी द्यायचं काकांनी सुरुवात केलेली आहे. या कामाची खरं तर कालपासूनच सुरुवात झाली, पण काही काल थोड्याशा वेळेअभावी काल आपल्याला काकांना इथं बोलवता आलं नाही. एकतर काकांचे म्हणणं नव्हतं की माझा काही सत्कार करावा काय, काका यायला तयार नव्हते, पण आमच्या सर्वांच्या मागणीमुळेच काकांना आज बळच इथं आणण्यात आलं. काकांचा आभार मानण्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी सर्व आमचे सहकारी रामदा रामभाऊदादा असतील, चेअरमन अण्णासाहेब काळे असतील, आमचे न तसेच नवनाथ शेठ बापकर आमचे सहकारी यांनी आपल्याला अत्यंत बहुमोलाची मदत केलेली आहे. त्यांनी आपल्याला टँकर भरून देण्याचं, स्वच्छ पाणी आपल्याला देण्याचं कबूल केलेलं आहे. त्यांचंही मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व सोनोरी ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्व उपस्थित मान्यवर मंडळींच्या वतीनं आदरणीय काकासाहेब तसेच आमचे मार्गदर्शक सहकारी नंदूबापू तसेच नवनाथ शेठ बापकर, आमचे पत्रकार मित्र सर्वांचंच मी गावच्या वतीनं आभार मानतो व धन्यवाद देतो.